मुंडे साहेब, जात ही तुमच्यामुळं बदनाम झाली, तुमच्यामुळं, वाल्मिक कराडमुळं आणि तुमचे काही 5% लाभार्थी आहेत ना, या लाभार्थ्यामुळे अखंड Maharashtra मध्ये, देशामध्ये माझा वंजारी समाज हा आरोपीच्या पिंजऱ्यात उभा आहे. त्याला तुम्ही आरोपीच्या पिंजऱ्यात उभा केलाय. माझी जात खंडणी घेत नाही, माझी जात कुणाचा खून करत नाही, माझी जात कधीच कुणावरती अन्याय करत नाही. माझी जात ही ऐश्वर्य संपन्न संत भगवान बाबाच्या विचाराने आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराने चालणारी जात आहे. बाबासाहेबांच्या संविधानाला मानणारी आम्ही माणसं आहेत. हा तुमचा जो उद्योग आहे तो तुम्ही जातीच्या माथी मारू नका. तुम्ही जे उद्योग केलेत ते तुम्ही स्वतःसाठी केलेत. म्हणजे तुम्हाला राजकारणात आडवे येत आहेत म्हणून काही लोक मारलेत, तुम्हाला राजकारणात आडवे येत आहेत म्हणून लोकांना तुम्ही खोट्या केसेसमध्ये गुंतवलाय. परंतु तुम्ही आता जातीच्या आड येऊ नका, आता जातीच्या पाठीमागे लपू नका. तुम्ही तुमच्या पद्धतीनं केलंय, तुम्ही स्वतःसाठी केलंय. आणि ही जी जातीतली माणसं आहेत ही सगळी, या जातीतल्या माणसावर केलेल्या अन्यायाबद्दल धनंजय मुंडे साहेब तुम्ही बोललं पाहिजे. कालचा समाजाचा मेळावा होता, त्या समाजाच्या मेळाव्यामध्ये एखादा ब्र शब्द तरी स्वर्गीय महादेव मुंडे यांच्या न्यायासाठी निघणं अपेक्षित होतं. म्हणजे मनोजदादा जरांगे पाटील हे ज्यांना तुम्ही शिव्या घालताय, ज्यांना विरोध करताय, ते आमच्या ज्ञानेश्वरताई मुंडेला न्याय देण्यासाठी परळीमध्ये आलेत, मुख्यमंत्र्यांशी भेटतायत, येणाऱ्या काळामध्ये आंदोलन सुद्धा ते करणार आहेत. आम्ही सगळे सोबत आहेत. परंतु आता आम्ही सर्व हे वंजारी समाजातले जेवढी लोक आहेत, ही वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांच्या अन्यायाने ग्रस्त असलेली लोक, आम्ही सुद्धा आता समाजाच्या न्यायालयामध्ये जाणार आहे. येणाऱ्या काळामध्ये ज्या वेळेला आम्ही मुंबईवरून परत येऊ त्यावेळेला आम्ही सर्वजण भगवानगडावर जाऊन न्यायाचार्य नामदेव शास्त्री महाराज यांच्याकडे जाणार आहेत आणि त्यांना सुद्धा आम्ही या अन्यायाच्या विरोधामध्ये, आम्हाला अन्यायाच्या विरोधात न्याय द्या, आमचा न्याय करा अशी आम्ही मागणी त्यांच्याकडे सुद्धा करणार आहोत. की शेवटी ते धर्मपीठ आहे आणि बहुतांश समाज हा त्या धर्मपीठाला मानतो. नामदेव शास्त्री महाराजांना आम्ही सुद्धा फार मानतो. त्यांनी ज्या पद्धतीनं भूमिका घेतली की धनंजय मुंडे हे भगवान गडाचे आहेत आणि आम्ही त्याला गडाचं घोषित केलंय, आमचं त्याच्याबद्दल अजिबात दुमत नाही. धनंजय मुंडेंना भगवान गडाने आपलं घोषित केलं तर आमचं दुमत नाही. परंतु हे जे काही गोर गरीब पीडित वंजारी समाज आहे त्या समाजाला सुद्धा तुम्ही आपलं म्हणलं पाहिजे. त्यांच्यावर जो अन्याय झालाय तो अन्याय सुद्धा तुम्ही निवारला पाहिजे. पण त्याच्या अगोदर 5 वर्ष पंकजाताई पालकमंत्री होते. पंकजाताई पालकमंत्री असताना एक तरी असा अन्यायग्रस्त माझ्यासमोर आणून दाखवा. ताईबद्दल तक्रार असू शकते की ताईंनी मला काम केलं नाही माझं, किंवा ताईंनी माझ्या कामाकडे दुर्लक्ष केलं, परंतु एखाद्याचं कुटुंब उद्ध्वस्त केलंय अशी एकही व्यक्ती पंकजाताईच्या 5 वर्षाच्या काळात मिळणार नाही. परंतु वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांच्या काळामध्ये हजारो कुटुंब उद्ध्वस्त झाले. त्याच्यामध्ये ते युनिव्हर्सल पद्धतीनं केलंय, म्हणजे त्यांनी कुणाला सोडलं नाही, कोणत्याच जातीला सोडलं नाही. परंतु आज तुमच्यावरती वेळ आल्यावर 200 दिवस तुम्ही गप असता आणि माझ्या जातीला बदनाम केलं, माझ्या जातीला, मग आम्ही कोणत्या जातीचे आहेत? आम्ही त्याच जातीचे आहेत की गेले 4 वर्ष आम्ही तुमचा अन्याय अत्याचार सहन करतो. अरे एकातून जामीन झाली की दुसरा, म्हणजे वाल्मिक कराडकडून खंडणी घेतली असा गुन्हा माझ्यावरती आणि परळीत जाऊन खंडणी आणली. ज्या वेळेला मी याला जायचो ना हजेरीला जाताना मी रोज पोलीस स्टेशनला एक पत्र देऊन जायचो. ते पत्र असं असायचं की मी परळीला चाललोय हजेरी देण्यासाठी, माझ्या गाडीमध्ये बंदूक होती, माझ्या गाडीत गांजा होता, मी एखाद्या महिलेला छेडलं किंवा पोलीस स्टेशनला जाऊन मी एखाद्या पोलिसाला अरेरावी केली, अशा प्रकारची जर काही तक्रार आली तर त्याची पूर्ण चौकशी केल्याशिवाय माझ्यावर गुन्हे दाखल होणार. हा जो भास्कर केंद्रे नावाचा जो व्यक्ती आहे, त्या भास्कर केंद्रेंनी मला 2 वेळेला त्या पोलीस स्टेशनमध्ये आई बहिणीवर शिवीगाळ केली. फक्त अपेक्षित होतं की यांनी मला एक शिवी द्यावी आणि मी याच्यावरती 353 दाखल करावं. त्यावेळेला आम्ही संयम ठेवला, त्यावेळेला प्रचंड संयमाने आम्ही वागलो. परंतु हा जो अन्यायाचा बांध आहे, म्हणजे आत्महत्या करण्यापर्यंत जर वेळ येत असेल, आपल्या समोर जर एखाद्याचा जीव जात असेल आणि तरी आपण लढत नसू, आपण अन्यायाच्या विरोधात बोलत नसू, तर आपण शंड आहोत. म्हणजे भगवान बाबांनी आम्हाला शिकवलंय, भले तर देऊ काशाची लंगोटी, नाथाळाच्या माती आणू काठी. आणि मग त्या पद्धतीने आता विचारतील की इतक्या दिवस कुठं होता, का नाही बोलला. तर बाबांनो, जोपर्यंत स्वर्गीय संतोष अण्णा देशमुखांची हत्या झाली नाही तोपर्यंत आम्ही जेल आणि फरारच होतो. अण्णांची हत्या झाल्यानंतर तुमच्या नेत्यांनी मौन धारण केलं होतं. मग आम्ही प्रश्न विचारायचे कुणाला? काल धनंजय मुंडे साहेब अगदी घडा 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 बोलले, त्यांना स्वास्थ्य मिळालं, त्यांची तब्येत बरी झाली, त्याबद्दलही मी त्यांना शुभेच्छा देईन. आणि मग आता ह्या प्रश्नाचे उत्तर तुम्ही दिली पाहिजे. ही जी समाजातली फार मोठी यादी आहे, ही मी फक्त नावं जी घेतलेत ना, ही फक्त बोटावर मोजण्याची नावं आहेत. हजारो कुटुंब आहेत, हे हजारो कुटुंब या लोकांनी अन्याय करून उद्ध्वस्त केले आहेत, ते वंजारी समाजाचे आहेत. आणि मग त्यावेळेला जात का बदनाम नाही झाली? 22 महिन्यापासून बापू आंधळ्यांच्या खुनाचे मारेकरी सापडत नाहीत, सॉरी महादेव मुंडेंच्या, त्यावेळेला जात बदनाम होत नाही. तुमच्या घरापासून 400 मीटरवरती महादेव मुंडेंचं घर आहे, तुम्ही भेटायला जात नाही. बापू आंधळेचा खून होतो, बापू आंधळेच्या कुटुंबाचं साधं साक्ष सुद्धा त्या प्रकरणात नाही. गोट्या गीतेसारख्या दारुड्या सोट्या माणसाच्या फिर्यादीवरती तुम्ही बबन भाऊ गीतेंना आरोपी करता आणि बाळा बांगर सारखा 24 तास त्याच्या गाडीमध्ये असणारा माणूस ज्या वेळेला सांगतोय की हा खून वाल्मिक कराड आणि त्यांच्या मुलाने केलाय, आणि पोलीस म्हणतात की आम्हाला सत्यता तपासावी लागेल, आमच्यावरती गुन्हे करताना सत्यता तपासायची गरज नाही, परंतु वाल्मिक कराडवरती ती जर गुन्हा दाखल करायचा म्हणला तर ही सत्यता तपासावी लागते. कावत साहेबांना माझं आव्हान आहे, आपण अतिशय चांगले अधिकारी आहात, आपल्या कार्यकाळामध्ये खूप चांगलं काम झालं आणि या प्रकरणामध्ये आपण खोलात जावं. हा जो परळीमध्ये जो बिहारच्या पलीकडचा जो प्रकार चालू आहे, बिहारच्या पलीकडचा, बिहार तरी खूप कमी आहे तिथे, अनेक महादेव मुंडे आणि बापू आंधळे परळीच्या मातीमध्ये गाडले गेलेले आहेत. आणखी काही खून आहेत त्याच्यामध्ये. एकदा महादेव मुंडेमध्ये आरोपी अटक होत्या, ते लोक सुद्धा समोर यायला तयार आहेत. आणि मग ही जी माती बदनाम झाली, हा जो जिल्हा बदनाम झालाय, आदरणीय धनंजयजी मुंडे साहेब, हा तुमच्यामुळे बदनाम झालाय, तुमच्या काळ्या कारनाम्यामुळे बदनाम झाला. तुम्हाला पुन्हा मंत्री व्हायचंय, तुम्हाला पुन्हा काहीतरी मिळवायचंय. तुम्ही काल काहीतरी शेरोशायरी केली आणि त्या शेरोशायरीमध्ये तुम्ही सांगितलं की काय मी गुन्हा न करके बहुत कुछ मैंने सहा है. आपलं मी बसल्या बसल्या मलाही एक शेरोशायरी आठवली, तू गलत भी है, तू कातिल भी है, तू गलत भी है, तू कातिल भी है, वाल्मिक की हर गुनाह में तू शामिल भी है. तू गलत भी है, तू कातिल भी है, वाल्मिक की हर गुनाह में तू शामिल भी है. आज तुझे मिल रही है क्लीन चिट, आज तुझे मिल रही है क्लीन चिट, किस्मत वाला है तू, आज सरकार तेरी है. आज तुझे मिल रही है क्लीन चिट, किस्मत वाला है तू, आज सरकार तेरी है. सब्र कर मेरे दोस्त, कल बारी हमारी है. धन्यवाद.
ज्या पद्धतीने बापू आंधळे असतील, महादेव गीते असतील, यांची हत्या झाली, महादेव मुंडे असतील यांची हत्या झाली, त्या पद्धतीने तुमची देखील हत्या होणार होती, तुम्ही असं बाकी वर्तवलेलं आहे.
महादेव मुंडे.
काय प्रकार होता आणि कोण तुमची हत्या करणार होतं?
वाल्मिक कराडनी बीडमधल्या अनेकांना माझी हत्या करण्यासाठी, माझे हातपाय तोडण्यासाठी सुपाऱ्या दिल्या होत्या. त्याच्यामध्ये सनी आठवले जे आहेत, त्या सनी आठवलेंना त्यांनी बोलवून घेऊन सांगितलं की शिवराज बांगरचा गेम करायचा. सनी म्हणला, आम्ही एका ताटात जेवलोय, मी काही गुन्हेगार नाही आणि मी शिवराज बांगरला मारू शकत नाही, तो व्यक्ती माझ्या संबंधातला आहे. आणि त्याच रागापोटी सनी आठवले आणि त्यांच्या भावावरती मोकोक्याची कारवाई केली. सनी आठवले ज्या वेळेला बाहेर येतील त्यावेळेला ते पुराव्यानिशी तुमच्यासमोर येतील की वाल्मिक कराडनी माझी हत्या करण्याची सुपारी दिली होती का नव्हती. त्याच्यानंतर गावाकडे माझं एक हॉटेल होतं, त्या हॉटेलवरती हल्ला केला. त्यातले सगळे आरोपी मी फोटो देतो, हे वाल्मिक कराडच्या फोटोतले आहेत. माझ्या कुकला मारलं, माझं कुटुंब हॉटेल चालवायचं, मी चालवायचं नाही, त्या कुकला मारलं, 40-42 टाके, एकही आरोपी त्याच्यामध्ये पोलिसांनी अटक केली, एक आरोपी अटक केला, बाकी कुणालाही अटक केलं नाही. माझं जे इन्स्टिट्यूट आहे त्या इन्स्टिट्यूटमध्ये बाहेरच्या महिला आणायच्या, अनेक पोलिसांनी येऊन रेकी केली तिथे. आता इन्स्टिट्यूट माझं ब्युटी आणि वेलनेसचं इन्स्टिट्यूट होतं, आम्ही तिथं मुलांना लोकांना शिकवायचं काम करायचो. सगळ्या दरवाजे बिना दरवाजे असलेले इन्स्टिट्यूट तुम्ही सगळ्यांनी पाहिलं. अनेक पोलिसांनी येऊन रेकी केली, इथं काही करता येईल का, इथं काही बघता येईल का, मी त्या अधिकाऱ्यांची नावं सुद्धा दिली जे माझ्या सुद्धा जवळचे. अनेक लोकांनी येऊन रेकी केली आणि मग शेवटी यांचं असं ठरलं की बाहेरच्या मुली आणायच्या, त्या सर्व्हिससाठी किंवा शिकण्यासाठी आतमध्ये पाठवायच्या, पोलिसांची रेड घडून आणायची आणि या मुलीकडून शिवराज बांगर आणि त्याची पत्नी हे वेश्या व्यवसाय करून घेत होते, अशी केस माझ्या कुटुंबावर करायची. हे मला जेव्हा बाळा बांगर यांनी सांगितलं, मी त्याच वेळेला ते इन्स्टिट्यूट विकून टाकण्याचा निर्णय घेतला. म्हणजे व्यवसायातून बाहेर पडलो. म्हणजे यांनी लोकांना उद्ध्वस्त केलेलं, यांनी कुणालाही सोडलेलं नाही. आणि जात हा तर विशेष त्यांच्याकडे नाही हो. पहिल्यांदा ते संतोष अण्णाच्या विषयात पडले, मराठा समाजाच्या नादी लागले आणि हे सगळं बाहेर आलं. संतोष अण्णांची हत्या झाली, आभाळा एवढं दुःख आहे, पण तो संतोष अण्णांची हत्या झाली नसती आणि हे लोक जर जेलमध्ये गेले नसते तर रांग लावून यांनी लोक मारले असते.